आता ग बया, झाडू कुठे गेला? म्हातारे, तू घेतलास काय झाडू?
अगे भटक भावाने, मोबाईल जरा कमी वापर की, काकत आहे झाडू तुझ्या.
आता ग बया, सॉरी सॉरी.
सॉरी सॉरी, आधी का धक मारी आणि तवळे मोबाईल मध्ये वाया गेलीस पाक.
जाऊ दे वाया, तू जा दुकानात बाजार घेऊन ये.
कुत्रे जातीया.
अगे सगुणा, मी ऑफिसला निघालोय, माझा टाय कुठं आहे?
हाय की घरात.
बर बर.
हो, ठीक आहे, मी काल नवीन आणलाय टाय तुमच्यासाठी.
बर बर, चाल.
अहो, माझाच टाय आधी घालायचा, हे सारखा बाजूला.
हे बोकडा, मी आधी आणलाय टाय, माझाच घालायचा.
बर बर.
अहो, माझा घालायचा आधी.
अगे तुम्ही पण घाला. अरे मरल आईच्या गावात. अगे फास लागला.
हे सोड तू, माझा आधी घालणार, माझा घालायचं.
ए, माझा घालायचा.
अगं मारता काय? सोडा, मेलो की तिच्या आईला, दोघींचा पण घातलाय आता, जाऊ दे मला.
बरं बरं, जावा.
बर बर.
अगे जावा कुठं, जेवणा डबा दे की.
थांबा, देते.
हा.
हो, येऊ घ्या, माझा डबा न्यायचा.
ए हलगाव नाही, माझा डबा नेणार आहे ती.
बर बर.
ए मशे, पहिल्यांदा डबा मी आणलाय, माझा डबा नेणार आहेत काय हो?
होय होय.
काय होय होय कुत्र्या?
होय, नको, आहे नाही, नेतो दोघींचा पण नेतो, दोघींचा पण नेतो. बरं जाऊ का?
बरं बरं, जावा.
ही डब्यात काय दिलीस?
मी 4 चपात्या, भात आणि आमटी दिल्या.
तू काय दिलीस डब्यात?
अर्धी चपाती आणि भाजी दिल्या.
हा, तू अर्धी चपाती देणार मला, राहिलेलं खाऊन खाऊनच म्हशी सुटलीस.
बोकडा.
अगे चेष्टा केली, चेष्टा केली. हा चालते, जाऊ का?
हा, बर बर, जावा.
हा,
हा.
सर तिकडे जरा.
मी दिलेला बूट घालायला लागली ती.
अहो थांबा जरा, आलेच मी.
हा ये ये. काय कराय गेले, उठ तिकडे सर जरा, अगं बूट घालू दे. हा.
हे भुसनाळ्या, मी आणलेलाच बूट घालून जायचा.
मी आणलेला बूट घालायचा.
मी आणलेलाच बूट घालायचा.
मी आणलेला घालायचा.
मीच घालायचा.
आईच्या गावात आहे, मारशील आता मला. दोघींचा पण बूट घालतो, धावतो की तुला.
ते कसं?
आ हा ओके, जाऊ का आता?
बर,
थांबा, मी आणलेल्या बुटाचंच पहिलं पाऊल टाकायचं.
मी आणलेल्या बुटानं पहिलं पाऊल टाकायचं.
मी आणलेल्या बुटानं पहिलं पाऊल टाकायचं.
बुटानं पहिलं पाऊल टाकायचं.
थांबा, दोघींच्या पण टाकतो.
हा.
तुझ्या आईला तुमच्या, चल चल आमचा, चल तिकडे. आईला डोसक्याला ताप आहे त्या बायका म्हणजे.
अहो, तुमची टोपी राहिली.
आण मग टोपी. हा
मी आणलेली टोपी घालायची.
ए सोडा गाठल्या दोन्ही पण, जावात जावात. वैताग आहे, यासाठी दोन लग्न करू नका, एकाच भागवा. आईला शालून दिलेला डबा तर खाल्लाय मी, पण सगुणाचा डबा तसाच आहे. ही जर तिला कळलं तर सगुणा माझ्या डोक्यात भोगुणा घालून डोकं फोडून टाकल. एक काम करतो, तिने दिलेला डबा कुत्र्याला खायला घालतो. यो कु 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 यो खा खा सगुणा चपाती खा, खा खा सगुणा चपाती खा.
अरे कुत्र्या, तुला मी दिलेलं जेवण खाऊ वाटणार आहे तुझ्या तर आता.
अगं नको, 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 आईच्या गावात आहे, आईच्या गावात.
अरे वैभ्या भावा का बोलतोय?
अरे बायको मारायसाठी माग लागले माझ्या.
काय का गाड्यासारखा गाडी तर बायकोला भेटतोय, चार लाता घालायला फिरून बायकोला लगेच वाटणे मी त्याला. बुरटे का मारस मला? चांगला सल्ला देतो मारतोय मला.
अरे सकाळी मी कुठे मारले? आधीच टेन्शन मध्ये आणि मी कशाला मारू?
जा घरला मग. बुरटे परत मारस नाही मला.
अरे सकाळी मी मारलेला दात पाडणे का बुक्कीत?
अरे भुसनाळ्यांनो, तुमच्या तर आता.
ओ, वैभ्या
दादा मला बायको मिळाली अशी, दादा मला बायको मिळाली अशी.
विसल्या बुरट्या, माझी बायको तिथं उभा आहे. चल हळूहळू रांगत बांधावून वर जाऊया. हे गप बुरट्या, असं नको, गप बस.
तुझ्या तर आता
सॉरी आईच्या गावात.
हा वैभ्या सुट्टी नाही तुला आता, थांब.
अरे सॉरी बाबा, अरे सॉरी बाबा, चुकून लागलं, चुकून.
आईला कुठे गेलं ती वैभ्या? असू दे, घावल परत दाखवतो माझा इंका.
मला वाटतंय गेला तो.
होय, गेला गेला. बायको तू नको मार नको, आईच्या गावात नको.
नंतर आता
आई ग, आई मेलो. म्हातारे वाचू मला.
कुत्रे रडाय काय झालं तुला?
अगं म्हातारे, माझ्या दोन्ही बायका मला लय ताप देते त्या, काय करू सांग?
बोकडा तुला म्हणी तुझं नाही दोन लग्न करू नको.
अगं झक मारली, दोन लग्न केली, आता त्यांच्यापासून सुटका कशी करून घेऊ सांग मला.
इकडे ये. मी तुझ्या कानात सांगतो तसं कर, असं कर, मग कशा घर सोडून पळून जाते ते बघ.
म्हातारे भारी आयडिया सांगितल्यास, आज रातच्याला तसं करतो. ओके, येस, संपलंय आता.
शाले शाले, उठकी भूत आलंय.
ए सगुणा, झोप गप.
आय ग, वाचव मला. गेलं वाटतं. आहो आहो, उठा की भूत आलंय. आहो उठा की भूत आलंय.
काय काय बस आहे, भूतभीत काय नसतं तसलं, झोप जा जाऊन,
तुम्हाला तर काही पटतच नाही माझं, अवघड आहे तुमचं.
झोप जा.
ए सगुणे, झोप गप.
शाले, काय झालं?
अगं मला भूत दिसलं.
अगं मला पण दिसलं म्हणूनच तुला उठवत होती की.
चल बाय, मला लय भ्या वाटतंय, आपल्या नवऱ्याला उठवूया.
चल चल. अहो अहो उठा की, भूत आलंय. अहो अहो.
<laughs> भिवून मरून पडल्या काय दोघी पण, चांगल्याच भेले त्या. आता उद्या सकाळीच घर सोडून जाते त्या. येस. अय, कुठे निघालायस दोघी जणी?
घरात लय डेंजर भूत आहे, आम्हाला नाही राहायचं इथं.
कोण म्हणलं तुम्हाला घरात भूत आहे?
कोण म्हणाय कशाला पाहिजे, आम्ही प्रत्यक्ष डोळ्यानं बघितले.
बर
आम्ही निघालोय माहेरला, आम्हाला नाही राहायचं इथं आणि परत कवा येणार पण नाही.
बर बर चालतंय, जावा जावा, शिस्ती जावा.
वैब्या, हे भूताचा मुकुट कुणाचा आणला देऊन यायचा.
म्हातारे कशाला आणलाच बाहेर बुकटा?
बोकडा म्हणजे तूच आम्हाला भ्या दाखवत होतास होय?
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा,
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.